तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण अशा एका ठिकाणी आलेलो आहोत. आपण अशा जुने देवस्थान या ठिकाणी भेट देण्यासाठी आपण आलेलो आहोत. आणि माझ्या पाठीमागे जे पत्र दिसत आहेत तर इथे मित्रांनो महादेवाच्या पिंडी किती सालो वर्षापूर्वीच्या या, अ, जमिनीतून आलेले आहेत आणि त्याच आपण पिंड बघण्यासाठी तुम्हाला मी इथं घेऊन आलेलो आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, हे महादेवाच्या पिंड आहेत आणि ह्या खूप वर्षापूर्वीच्या आहेत. हे पाहू शकता, पूर्ण अशा खडकावरती ते असे कोरल्या वगैरे कोरलेले वगैरे कोणी नाही आहेत आणि त्या एकदम अशा जुन्या काळाच्या हे पाहू शकता. तर इथं मित्रांनो असं एकदम स्वच्छता केलेली आहे, हे पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही म्हणताल की इथं इतकं स्वच्छ कसं काय, इथं कुणी आहे का कुणी नाही. तर मित्रांनो, इथं एक जण आहे, इथं राहते, ती तुम्हाला ती झोपडी दाखवतो, त्यांची राहण्या पिण्याची खाण्याची सोय कशी आहे काय आहे तुम्हाला सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर चला. तर मित्रांनो, हे संपूर्ण जे दिसते तुम्हाला पटांगण, तर हे संपूर्ण जे सी बीच्या सहाय्याने काढलेलं आहे, पाहू शकता. संपूर्ण चौकोन डोंगर वगैरे आहेत. आणि इथं तर मित्रांनो हा हे पाहू शकता, इथं जे महाराज आहेत आणि त्या महाराजांनी इथं राहण्यासाठी झोपडी बांधलेली आहे. तर या झोपडीमध्ये आपण जाऊन बघूया तिथं काय काय आहे. तरी पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता. तर हे पाहू शकता मित्रांनो, कशा पद्धतीने असं सुंदर अशी झोपडी बांधलेली आहे. आणि मित्रांनो, खास असं म्हणजे तर इथं कोणी सोबती संगती नाही आहे, तर ते महाराज फक्त एकटे राहतात. तर हे पाहू शकता मित्रांनो.